हाय फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये परत एक वेळेस स्वागत आहे फ्रेंड्स तुमचं. तर आता तुम्ही घरचं ब्लॉग बघताय, कारण की आपले ट्रिपचे सगळे ब्लॉग संपलेले आहेत. आता जे दिसतील ते घरचे ब्लॉग दिसतील तुम्हाला. तर आज मी चालली शॉपसाठी थोडंसं स्टॉक घ्यायला. जो मला स्टॉक पाहिजे, तुम्हाला खेळणीचा स्टॉक पाहिजे, तो माझा पूर्ण पूर्ण संपलेला आहे. आणि कस्टमर येतात त्याचे चांगले आणि चांगला रिस्पॉन्स पण असतो त्या खेळणीसाठी. तर मी खेळणीचा स्टॉक घ्यायला चालली कल्याण स्टेशनजवळ. कल्याणला आहे ते शॉप, कल्याण स्टेशनजवळच आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी तो ब्लॉग शेअर करते, मी कुठून घेते काय घेते ते ॲड्रेस तर नाही दाखवणार मी, कारण की का दाखवू मी, कारण की माझे पण आजूबाजूचे लोक जे आहेत ते मला जोडलेले आहेत, मग ते तिथं जातील ना, इथं थोडी येतील माझ्या शॉपला. मी आतून तुम्हाला तो शॉपचं जो काही आहे दुकान वगैरे कसे काय काय खेळणी कसे काय ते तुम्हाला तो सगळं शेअर करते. तर भेटूया आता शॉपला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पप्पा गेलेत आता रिक्षा घ्यायला आणि मी वाट बघत होती पप्पा त्यांची. हे बघा माझ्याकडे काय. तर मी चालली आहे स्टॉक घ्यायला, तर घरूनच कोणत्या घेऊन जाते, कारण की ते देतात ना कधी कधी तर लई फाटलेल्या फुटलेल्या देतात आणि मला भीती वाटते माझा स्टॉक थोडासा खेळणी असो काही असो ते थोडे हरवतील पडतील. हे मस्त आहे आपलं आपलं. पोचलोय फ्रेंड्स आपण आता इथे. आता मी शॉपमध्ये एंट्री करते पहिले. मला चप्पल काढून जाते डायरेक्ट.
190.
190.
400 कर दो.
380 करना दो.
55 है.
55 है.
130 से दो.
ज़्यादा मत बोलो.
तर फ्रेंड्स, आपण जो स्टॉक आणलेला आहे ना, त्याच्यानंतर आपल्या ह्या दोन गोण्या भरलेल्या होत्या आणि हे त्यातली हे एक गोणी अजून बाकी आहे, ज्यात आपल्याला किमती वगैरे टाकायच्या आहेत सेलिंगसाठी. कारण की एवढे आयटम्स असतात ना, एवढ्या आयटम्सपैकी ना आपल्याला आठवण नाही राहत नंतर की कुठलं खेळणं आपल्याला कितीला पडलं आहे किंवा काय रेटने विकायचं आहे. तर आपण तिथून आल्यानंतर किंमत टाकून घेतो आपले काहीतरी 10-20 रुपये जे काही आपल्याला काढायचे असतात, आणि त्याच्यानंतर सेलिंगसाठी आपलं जे काही द्यायची किंमत ती आपण याच्यावर टाकून घेतो. तर आता एवढे झालेत माझे पूर्ण, हे बघा एक गोणीचे झाले आहेत आणि अजून ही एक गोणी पूर्ण बाकी आहे माझीवाली आणि अजून काम चालूच आहे.
तर फ्रेंड्स, आपण स्टॉक तर घेऊन आलो. स्टॉक घेतल्यानंतर त्याला पुसून पण घेतलं चांगलं. त्याच्यानंतर त्याच्यावर जे काही किमती होत्या त्या किमती बदलून आपल्याला जे काही थोडे 10-20 रुपये मार्जिन काढायची होती ते किमतीत टाकले मी. आणि बघा आता किती पसारा आहे इथे सगळा. हे जे सिमिलर वस्तू आहेत बाकीच्या मी बॉक्समध्ये भरायला आणि ज्या ज्या थोड्या युनिक आहेत ते मला आता डिस्प्लेला लावायचे आहेत. ऑलरेडी दुकान एवढं भरलंय हे मला एवढं फक्त मला एवढ्या जागेत इथून तर इथपर्यंत आणि ही जी समोरची तार दिसते ना तिथे एवढं सामान लावायचं आहे. बाकीचं काउंटर बिउंटर मध्ये जाईल तेवढं आणि एवढं सगळं सामान रचायचं आहे. दिसायला तुम्हाला इथून दिसत असेल पण लावल्यानंतर आहे ना फुल दिसेल शॉप असं भरलेलं डायरेक्ट. भरपूर आयटम्स आहेत ते असे एकमेकांवर ढीक ठेवले ना म्हणून कमी दिसतंय. तरी बघा क्ले वगैरे, रोप, हे बाईक्स वगैरे, हे बघा सगळं ऑर्डर केलंय. मस्त मस्त खेळणी आणले थोडे नवीन. मागच्या वेळेस जे होते ते जे जास्त कस्टमरला आवडतात ते तर आणलेच आहेत. अजून थोडे नवीन आयटम्स भरले आहेत म्हणजे दिसत नाही एवढं असे काहीतरी. आता यांना बाकीच्यांना सगळ्यांना बाकीचे लावते वरती डिस्प्लेसाठी, बाकीचे इथे बॉक्समध्ये भरते. ज्या बॉक्समध्ये नाही भरले तर परत इकडे बॉक्समध्ये भरायचे आहेत. तर आपण आता तेवढं भरून रचून देऊ बॉक्समध्ये. बाहेर सगळ्या डिस्प्लेला लावले असते फ्रेंड्स सगळेच, पण काहीतरी ऍडजस्टमेंट करून. पण धूळ पण एवढी येते ना डायरेक्ट, म्हणजे माझं ना असं झालंय आता की 3 ते 3 म्हणजे 3-4 दिवसात पूर्ण साफसफाई होतेच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी 5 किंवा 10 मिनिटं काउंटर पासून येत नाही इथपर्यंत, तेवढ्यात परत धूळ येते, दुसरं कस्टमर येतं तेवढ्यात धूळ एवढी येते ना, धूळमुळे ना मला सर्दी पण झालेली, पूर्ण नाक जाम आहे, एक नाक पूर्ण बंद झाले आणि एका नाकातनं असं हवा इथून तर इथपर्यंत डोक्यापर्यंत जाते, त्याच्यामुळे डोकंही माझं पूर्ण दुखतंय आणि डोळ्यातनं पण पाणी गळतंय. हालत खूप खराब आहे. सर्दी आता जी आहे ना ती म्हणजे हाय लेवलची, झोपली पण ना तरी डोळ्यातनं पाणी गळतंय माझं झोपेत पण. सर्दी खूप जास्त झालेली आहे. पहिले नाही होती एवढी, आता 5, 7, 8 दिवसापासून जरा जास्तच आहे. आता कुठल्या वस्तू ठेवायची कुठले काढायचे ते कळत नाही. एक वरती ठेवते, काढून घेते, एकच वरती ठेवते. एक आहे का वरती? नाही आहे, याला पण काढून घेते. ही एक ट्रेन पण इथे ठेवून देते. एक ठेवून देते.
तर आज तिसरा दिवस उगून गेलाय. फेसवर थोडं ब्लॅक ब्लॅक येईल कारण की संध्याकाळची वेळ आहे. तिसरा दिवस येऊन गेलाय आणि तिसऱ्या दिवसापासून मी, म्हणजे तिसऱ्या दिवसापासून नाही म्हणता येणार, 3 दिवस पासून मी एवढंच दुकानातलं आवरते आणि एक ब्लॉग माझ्याकडनं कंटिन्यू होत नाहीये. मी परवाच्या दिवशी ब्लॉग स्टार्टिंग केलेला की मी खेळणी वगैरे घ्यायला जाते, त्याच्यानंतर खेळणी वगैरे घेऊन आली ना तर त्याच्यानंतर मला शूट करायलाच वेळ नाही भेटला. कस्टमर वगैरे आणि एकदम थकल्यासारखं जाणवलं होतं आणि सर्दी वगैरे खोकला असे त्रास पण खूप आहे. तर मग डायरेक्ट बसून घेतलं आणि फक्त कस्टमर काढत होती. मग कालच्या दिवशी मी फक्त खेळणी पुसली, किमत्या बदलवल्या हे ते केलं. आणि हे बघा इकडे खेळणी डिस्प्ले वगैरे लावली आणि हे सगळं धुडीचं वगैरे पुसलं, ते झालं. आणि आज पण मी बाकीचं तेच करत होते, धूळ वगैरे पुसत होती. आणि हे बघा ते झालं आणि तेवढ्यात अजून स्टॉक येऊन गेलेला आहे. म्हणजे एकच ब्लॉग मी 3 दिवसापासून करते आणि तो ब्लॉग माझ्याकडनं कंटिन्यू होत नाहीये, कारण की ब्लॉग शूट केल्यावर जे काम आपलं अर्ध्या तासात होणार असतं ना त्याला 1.5 तास लागतो, कारण की कॅमेरा सेट केला हे बोला ते बोला, आपण जे कामाला रुटीन केलेली असते, सुरुवात केलेली असते, काहीतरी जोशमध्ये लागलेलं असतो ना त्याला ब्रेक येतो, त्यात परत अजून आळस येतो, मग आपण मोबाईल हातात दिला की मोबाईल बघायला लागून जातो. तर मी 3 दिवसापासून कंटिन्यू आवरते, पण तरी माझ्या दुकानातला हा एवढा पसारा आहे जे फक्त एवढीच जागा आहे चालायला. हे बघा, आणि धूळ आहे ना बाबा, मी धुळेला एवढी कंटाळली ना, रोज पुसते मी. हे बघा रोज पुसते तरी पण धूळ एवढी ना. हे बघा म्हणजे ना मी दिवसात ना 2 ते 3 वेळेस पुसलं ना तरी पण धूळ येते. आणि हे कशामुळे होतंय, आता तर एवढं उन्हाळा पण नाही तरी एवढी धूळ येते, हवा जरा जास्त चालू आहे. तिकडे पण माझा स्टॉक आहे. हे बघा सगळा सगळा सगळीकडे पसाराच पसारा आहे, पसाराच पसारा आहे. आणि विचार पण करतो माणूस की काय शूट करणार अशा ठिकाणी, वेळच एवढा कमी पडतोय, पसाराच एवढा आहे आणि थकून पण जातं यार माणूस, खूप खूप थकून जातं हे आवरत आवरत. आता मला म्हणजे मागच्या शुक्रवारी आम्ही कोल्हापूरवरून आलो, म्हणजे मागच्या शुक्रवारी आम्ही कोल्हापूरवरून आलो आणि आता म्हणजे मागच्या शनिवारपासून तर आतापर्यंत कंटिन्युअसली आवरते. 3 दिवस मला फक्त हे धूळ वगैरे आवरायला आवरायला वेळ लागला. त्याच्यानंतर परत स्टॉक आणला, तो स्टॉक लावला, पुसला, किमती वगैरे बदलल्या, परत हे हे ते ते खूप आहे, खूप आहे बाबा. आता मी आजचा ब्लॉग इथे एंड करते आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला कसं वाटतं काय वाटलं नक्की सांगा. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.